नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील शालेय शिक्षकांसाठी आताची सर्वात मोठी अपडेट. शालेय शिक्षण विभागाने हा आदेश रद्द केला. आता काय जाणून घ्या सविस्तर या बातमीच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतील शालेय शिक्षकांसाठी आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे. शालेय शिक्षण विभागाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे राज्यभरातील शाळांना आणि संस्था चालकांना दिलासा मिळणार असा विश्वास व्यक्त होतोय. जसं की आपणास ठाऊकच आहे की राज्याच्या शालेय शिक्षण विभागाकडून गेल्या काही दिवसांपासूनच्या काळात अनेक निर्णय माघारी घेण्यात आलेले आहेत. दरम्यान आज पुन्हा असाच एक महत्त्वाचा निर्णय माघारी घेण्यात आलेला आहे. त्यामुळे शिक्षकांना मोठा दिलासा मिळणार आहे. खरं तर राज्य शालेय शिक्षण विभागाकडून राज्यभरातील शाळांची संख्या मान्यता 31 जुलैच्या पटसंख्येनुसार करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. पण या निर्णयाला राज्यभरातील संस्थाचालक तसेच शिक्षक आमदारांकडून जोरदार विरोध झाला. त्यामुळे आता पुन्हा एकदा शालेय शिक्षण विभागाने युटर्न घ्यावा लागलेला आहे. शालेय शिक्षण विभागाने यावर्षी अनेक निर्णय जाहीर केलेत, मात्र यातील बहुतांश निर्णय हे विरोधामुळे पुन्हा माघारी घ्यावे लागले आहेत. हिंदी सक्तीचा निर्णय, गणवेश वाटप, पुस्तक वाटप, पुस्तकात वहीचे पान, गुणपत्रिकांवर प्रवर्गाचा उल्लेख असे अनेक निर्णय शालेय शिक्षण विभागाने यावर्षी माघारी घेतलेले आहेत. दरम्यान आता संच मान्यतेचा निर्णय सुद्धा माघारी घेण्यात आलेला आहे. आता 31 जुलै ऐवजी संच मान्यता पूर्वीच्या निर्णयाप्रमाणे 30 सप्टेंबरच्या पटसंख्येनुसारच करण्याचे आदेश करण्यात आलेले आहेत. प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी आणि माध्यमिक व उच्च माध्यमिकचे महेश पालकर यांनी याबाबतचे आदेश जारी केलेले आहेत. राज्यभरातील शिक्षक संघटना, संस्थाचालकाच्या संघटनांनी या निर्णयाचा विरोध केला होता. शिक्षक आमदारांनी देखील सभागृहात हा मुद्दा लावून धरला होता. परिणामी आता शालेय शिक्षण विभागाला यू टर्न घ्यावा लागला असून यामुळे नक्की शिक्षकांना मोठा दिलासा मिळणार आहे. 31 जुलैच्या पटसंख्येनुसार संच मान्यता झाली असती तर यामुळे राज्यातील शिक्षकांना मोठा धक्का बसला असता. या निर्णयामुळे राज्यातील शेकडो शिक्षकांची पदे अतिरिक्त ठरण्याचा धोका होता, पण आता हा निर्णय माघारी घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.